नमस्कार मित्रांनो, आज मी बनवते आहे वांग्याची भाजी, डाळ भात भाजी चपाती आणि नाश्त्याला मी कटलेस करते. तर चला तर कटलेस मी थोड्या वेळाने करणार आहे. तर बटाटे उकडायला लावले आहेत आता सध्या आणि पहिला मी करून घेत आहे, कुकर लावला आहे आणि वांग्याची भाजी करते. तर बघूया माझी वांग्याची भाजी, भरले वांग्याची भाजी करते मी. तर बघा तुम्ही कशी आहे. <clears throat> त्याच्यामध्ये मी केलेला आहे हा कूट शेंगदाणे, त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घातले, मीठ मिरचू आणि मसाला, लसूण, अद्रक, दोन हिरव्या मिरच्या असं घालून हे वांग्याचं स्टफिंग करून घेतलेलं आहे भरण्यासाठी. आणि हा थोडासा मसाला आहे माझा उरलेला, ह्याच्यामध्ये खोबरं, कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट आणि थोडासा मसाला, हिरवी मिरची घातलेली, ती पेस्ट केलेली आहे. थोडंसं घालणार आहे मी, हे भरणार आहे स्टफिंग. आणि हे वांगे असे कापून घेतलेले आहेत मी असे. आणि आता मी याच्यात टाकलेलं आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये एका शिटीमध्ये पटकन होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामध्येच करणार आहे मी आता. थोडासा कांदा जळाला आहे, गॅस चालू ठेवला होता ना, बराच वेळ झाला. तर ते त्याच्यामध्ये फोडणीला त्याच्यातच टाकणार आहे. तर ह्याच्यात टाकलं आहे मी राई, जिरे, टोमॅटो, कांदा आणि थोडंसं माझं वाटप होतं ते ते थोडंसं शिजू द्यायचं. जास्त नाही घालत मी, कारण वांग्याची स्टफिंग येणार ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कसं हे थोडं असलं तरी चालतं. हे उरलेलं माझं शेंगदाण्याचा कूट आहे तो पण टाकून दे. आणि असे वांगे भरून घेतले, पाचच वांगे, आम्ही तिघच जण आहे खायला, मधुराला एक असला तरी इनफ असतो. तर आता चला बघूया. याच्यात थोडासा मॅगी मसाला घातला आहे, थोडंसं पाणी घातलं आहे वांगं शिजण्यापुरतं, ते पण आटून जाईल नंतर. आणि आता वांगी घालून घेते, मीठ घातले थोडंसं, मसाला घातला नाही कारण मी थोडा मसाला याच्यात आणि दोन मिरच्या पण घातलेल्या, त्यामुळे ते ऑलरेडी तिखट होणारच आहे. तर असे वांगे वगैरे घातले. आता एक शिटी होऊ देते, लगेच होऊन जाते त्याच्यामध्ये. माझा स्टीलचा कुकर आहे. चला मग झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. ही झाली वांग्याची भाजी तयार. बघा, तर ही कटलेटची तयारी झाली आहे, म्हणजे फोडणी देऊन ठेवली आहे. आता हे बटाटे स्मॅश करून ठेवलेले आहेत आणि हे बॅटर कालवून ठेवायचं. आता कालवते मी, त्याच्यामध्ये ओवा टाकला आहे, मिरची टाक मिरची पावडर थोडीशी, हळद आणि मीठ घातलेले आहे आणि थोडंसं चिमूटभर असा सोडा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित कालवून घेते, बॅटर मी बनवून घेते आणि ही भाजीची रेडी करून घेते.
भरलं याच्यामध्ये बटाट्याचं. आता याच्यामध्ये डीप करते आणि मग तळते कटलेट. बंद. मीठ एवढं मोठं टाकलंच त्याच्यामध्ये मधुरा, व्हिडिओ बंद करताना दे. तर हे असं झालेलं आहे. मंद गॅस ठेव, मंद म्हणजे मीडियम फ्लेम ठेवायची. थांब मधुरा, इकडे आण. हे अशा मिरच्या थोड्या तळल्या आहेत, मीठ लावले त्याला. आणि हा कटलेट अजून हा एक झालेला आहे. आता मी बनवून घेते. ब्राऊन ब्रेड आणले आहेत आम्ही.